अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. बाळांनो, कधीही स्वामी आपल्या पाठीशी असतील. आपण त्यांचं केव्हाही आपल्याला टाईम मिळेल तेव्हा सेवा करावी, ज्ञान करावे. न नाही टाईम जमला तर खाली स्वामींचा मनामध्ये विचार आणावा आणि ते केल्यानेही आपल्याला स्वामी पावतील. स्वामी सांगतात, बाळा, ज्याची तू आशा सोडली ते अचानक तुझ्यासमोर घडेल. गुरुवार येण्याआधी तुला आनंदाची बातमी मिळेल. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर तुझा स्वामींवर विश्वास असेल तर शेवटपर्यंत ऐका. आणि बाळा, जर अजून हे आपलं स्वामीमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामींच्या नावाचा जयघोष करा आणि कमेंटमध्ये स्वामी मी तुझं बाळ आहे हे लिहायला विसरू नका. चला तर आजचा स्वामी संदेश काय आहे हे बघूया. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींचं एक ब्रीद वाक्य माहीतच असेल. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी कधी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द जरी कानावर पडले तरी स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते. आणि स्वामी स्वामी समर्थांचं मूर्ती डोळ्यासमोर आल्यावर श्री दत्तात्रयांचं रूप मान्य देणाऱ्या स्वामी समर्थांचे भक्त आहेत. स्वामी म्हणतात, जीवनात कर्म हे करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी आपल्याला मिळणारच. स्वामी म्हणतात, बाळांनो, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्यांचे भलं होण्याची ताकद आपल्या अंगी असली पाहिजे. कधीही आपण असा विचार करायचा की नाही, आज आज त्याचं भलं होईल, उद्या आपलं पण होईल, कधी ना कधी येईल, कल तो आएगा. आपण असं म्हणतो, नाही, एक बार एक दिन तो हमारा भी आएगा. आणि कधी आपण ते त्याच्याविषयी दुर्ल अशा कोणतेही विचार त्याच्याविषयी आपण मनात आणायला नको. कधीही आपण चांगलं होईल याच विचारात आपले सदृढ विचार असायला हवे. स्वामी म्हणतात, बाळांनो, जाणीव ठेव, शुद्ध मनासी कार्य व्यर्थ बरळ करतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. आपल्याला कशाची भूक नसो असं स्वामी म्हणतात, पुढे काही पण ठेवलेलं असो. स्वामी म्हणतात, बाळांनो, बंद केले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे या जनाचा. आपले नयन जरी बंद केलेले असले तरी चित्तरूप एकच ठिकाणी असायला हवे, कारण आपला जो मायबाप आहे तो आहे स्वामी.
स्वामी म्हणतात, बाळांनो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण कितीही कठीण असो, पण आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामींचं एक ब्रीद वाक्य आठवते, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तसं आपल्या आपल्या पुढे ध्येय आपल्या सामने ठेवायचं आपण. नाही आज नाही उद्या तर मी हे करूनच दाखवणार असं आपल्या मनात असलं पाहिजे. म्हणून अशक्य ही शक्य असं काहीच नसतं मित्रांनो. स्वामी म्हणतात, बाळांनो, विश्वास ठेव, तुझी मर्यादा जिथं संपते तिथं मी साथ देतो. कधीही मला वाईट वेळेत बोलव, चांगल्या वेळेत बोलव, कोणत्याही वेळेत तू खाली हाक मार, तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा राहील. आणि स्वामी म्हणतात, बाळांनो, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत आपली साथ दिली, चांगली वेळ आणून दिली आपल्यावर, त्यांना कधीच आप विसरायचं नाही. त्यांचे हे मोलाचे उपकार कधीच आपण विसरू नये. ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, आपण ध्यान द्यायचं नाही. कधी ना कधी आपल्यावर चांगली वेळ येणारच आहे आणि ज्यांनी साथ दिली त्यांची तर साथ आपण कधीच सोडली नाही पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळांनो, शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग आपलं शुद्ध होते. कधी पण आपण शुद्ध अंतःकरणाने भगवानाचं नाव घ्यायचं. कधीही आपल्याला भगवान केव्हा प्राप्त होतील, कधी आपल्याला आशीर्वाद देतील हे आपल्यालाही माहिती नसतं. स्वामी भक्तांनो, कधी पण आपल्याला यश उन्नती प्राप्त करायची असेल तेव्हा स्वामींना फक्त सांगून बघा आणि स्वामींना सांगा, स्वामी तुम्ही माझ्याकडनं हे करवून घ्या, मला तुमचा आशीर्वाद द्या, माझ्या मला शक्य नसेल हो तुम्ही करून घ्या, मी प्रयत्न करत राहील. मित्रांनो, स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कधीच बंद नसतो हे कधीही लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कधी पण बंद नसतो, कधी पण आपण हे लक्षात ठेवायचं. कधी पण स्वामींना हाक मारायची, आपण केव्हाही नामस्मरण करत राहायचं. स्वामी अडचणीत जर असतील तर आपल्याला साथ देतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, आपले अश्रू जर असतील तर ते पुसतील आणि सांगतील, बाळांनो, चांगल्या विचारात चांगल्या आपुलकीने आपल्याला साथ घालतील. स्वामी प्रत्येक वेळेस म्हणतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं जरुरी आहे, कारण तुमचा एक स्वामी भक्तच पुढे जाणार आहे आणि मला या सबस्क्राईबची खूप गरज आहे. मी माझी प्रॉब्लेम पुढे मी सांगणारच आहे, पण आता तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.